तुमचे ठाकरे बंधूशी सौख्याचे संबंध आहेत, त्यांनी एकत्र यावं असं सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला याबद्दल? आशिष शेलार एवढेच माहिती आहेत. असेच महाराष्ट्रातील शाळांमध्ये पहिली ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना हिंदी ही तिसरी भाषा सक्तीची करण्याविरोधात शिवसेना ठाकरे गट आणि मनसे दोन्ही पक्ष आक्रमक झाले आहेत. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याकडून हिंदी सक्ती विरोधात मोर्चे काढण्यात येणार आहे. येत्या 5 जुलै रोजी काढण्यात येणाऱ्या मोर्चाला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र दिसण्याची शक्यता आहे. अशातच ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या प्रश्नावर गायिका आशा भोसले यांनी केलेले एक वक्तव्य सध्या चर्चेमध्ये आलं आहे. मला राजकारणात आशिष शेलार एवढेच माहिती आहेत, बाकी मला कोणतेही लोक माहिती नाही, असं वक्तव्य आशा भोसले यांनी व्यक्त केले आहे. तुमचे ठाकरे बंधूशी संबंध आहेत, एकत्र या सुरू असे वाटते, आशिष शेलार एवढे माहिती आहेत, कुणी माहित नाही. आशा भोसले यांनी केलेल्या वक्तव्यानंतर सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. ठाकरे आणि मंगेशकर कुटुंबियांचे संबंध सर्वश्रुत आहेतच. तसेच ज्येष्ठ गायिका आशा भोसले कित्येकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मंचावरही दिसल्यात. काही दिवसापूर्वी मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने राज ठाकरेंनी मुंबईतल्या शिवाजी पार्क मैदानावर एक विशेष कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला आशा भोसले यांनी हजेरी लावली. यावेळी भर मंचावरून आशा भोसले यांनी राज ठाकरेवर स्तुती सुमने उधळली होती. राज ठाकरे माझे दोस्त आहेत असं म्हणत त्यांनी तोंड भरून कौतुकही केलं होतं. पण त्यात आशा भोसलेंनी आज केलेल्या वक्तव्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून सांगा. नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.